रेखाताई नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. झालं का जेवण ताई? चहा झालं का? काय झालं टाळ्या वाजवायला? नमस्कार रेखाताई, स्वागत आहे, बोला.
झालं का पाठवून सगळं? बोला. हम्म, हम्म, हम्म. जरा लिहिलेलं आवडलं म्हणून ठेवलं. अण्णा दादा खूप छान लिहिलं आहे. कोणी लिहिलं आहे ते? लिहिलंय कोणीतरी. रियालिटी आहे ना. छान आहे हो दादा. हो का? माझं तर आता जेवण होईल, आता घरी आलो. जेवण करेल आता थोड्या वेळाने. असं नाही. असं नाही म्हणजे? धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. कोण पाठवतोय? 100% फुलाचे गुच्छ. हसतायत हसतायत हसतायत. रेखाताई होते. बोला रेखाताई. पण ते सत्य परिस्थिती असल्यासारखं वाटतंय. हो आहे ना, सत्य परिस्थिती आहे. मीच आहे. हो ओळखलं मी, तुम्हीच आहेत. सत्य परिस्थितीच आहे ना, कुठल्याही क्षेत्रामध्ये, कुठल्याही नात्यामध्ये, समाजामध्ये ही गोष्ट लागू होते की नाही? खरंच का? हो मग खरंच आहे ना ही गोष्ट. शांत राहायचं, शांत. कोणाला काय बोलायचं नाही, काय नाही, समजून सांगायचं नाही. शांत. शांती में क्रांती. टायटल ठेवायचं मस्त तसं. चहा झाला का दादा? चहा नाही, अजून जेवणच नाही झालं. जेवण करेल मग चहा करेल. घेईल म्हणजे.
सपोर्ट कमेंटसाठी धन्यवाद. आपल्या बोलण्यामुळे कोणाला त्रास नाही झाला पाहिजे. मेसेज टिकत का नाही माझा? नाही टिकत. आता हे कोणाला त्रास होत आहे? कसला त्रास? तू रागवलेला का दिसतोयस? कोणी पाठवलं काय रागवायचं? नाही बसत हे प्रश्न नाही बसत. जाऊ दे. बोला सर्वांनी, शांतीत क्रांती पाहिजे का नाही पाहिजे सगळ्यांना? कोटी कोटीचा उद्धार केला, श्री बंडीला मानाचा शिला, नंदुरीला गुलामगिरीला, नंदुरीला गुलामगिरीला. हो दादा, कमेंट नीट वाचा. माझ्याकडे तेच आहे. तू रागवलेला का दिसतोयस? आता हे कोणाला त्रास होत आहे? अशीच कमेंट आली मला. नीटच वाचली. माणसाची एकदा सहनशक्ती संपली की तो भांडत नाही, तक्रारी करत नाही, अपेक्षा ठेवत नाही, समजावून सांगत नाही. तो फक्त शांत होतो, बदलतो. आणि तो बदल आणि ती शांतता सगळ्यात जास्त बोलकी असते. बोला सर्वांनी. हसतायत हसतायत. शांतीत क्रांती. हा, शांत राहायचं, कोणालाच काय बोलायचं नाही.
कमेंट करायच्या, सपोर्ट कमेंट करायचं, लाईक करायचं, बाय. लाईव्हवर हाय, लाईव्हवरून जाताना करायचं बाय. डोक्याला टेन्शन घ्यायचं नाही कोणाचंच, कोणाच्या विषयात पडायचं नाही. लाईव्ह संपली, तुम्ही तुमच्या घरी, आम्ही आमच्या घरी. किती दिवस रोज रोज रोज, किती दिवस नाही. लाईव्ह पुरता बोलायचं, लाईव्हचा विषय संपला, गोष्टी संपल्या, काही चालू झालंय कमेंट करायची, लाईक करायचं, बाय करायचं. सारा समाज सांभाळीला. फक्त मी पण हो बघा, आपण बोललो ना, आपलं दिसतं, बोलणं दिसतं आपलं, पण आपण काय बोलतो त्याचं कारण काय, आपलं त्याच्यात काय भलं आहे, काय नुकसान आहे, याचा कोणी विचार करत नाही ना. लताताई नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. मला नाव आहे लताताई. रेखाताई नमस्कार म्हणतायत लताताई. आणि विसरले असेल तर माझं नाव अनिल आहे, माहितीसाठी सांगतो. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. तुमचे काम कमी आहेत का दादा, जास्त करून ठेवता? हो ना, तेच होतं ना. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. लताताई नमस्कार म्हणतात, रेखाताई पण. धन्यवाद लताताई. धन्यवाद. सगळ्यांचे ब्लू काढले होते क्रोम मधून. झालं का जेवण लताताई? चहा झाला का? रेखाताई ब्लूचं लोणचं केलं का? रेखाताईने नाही, मी लोणचं घातलं होतं ब्लूचं. आता परत वाटलं सगळ्यांना, ब्लू काढून लोणचं बनवलं होतं मस्तपैकी. धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी लताताई.
जो होता है अच्छे के लिए होता है अन्ना दादा. काय झालं? आजच्या पुरं काहीच नाही झालं. ठरवलं ते सांगतोय मी तुम्हाला. संपलं लोणचं. आता वाटून वाटून संपलं ना. आता दुसरं लोणचं टाकायला लागेल आपल्याला. आज हे काय आहे? आज हे एक आपल्याला शिकवण आहे. माणसाचे म्हणजे अनुभव आहेत शब्दामध्ये. आपण काय अनुभव घेतो त्याच्यावर आहे. कुछ तो काला है अन्ना दादा. ये क्या कीबोर्ड काला है लॅपटॉप का? रेखाताई लवकर शिकले, प्रगती झाली. Absolutely right. मोनाताई, स्वागत आहे लाईव्हवर. लाईक डन, धन्यवाद. नमस्कार मोनाताई. झालं का जेवण, चहा वगैरे? लताताई धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. अनिल दादा नमस्कार. नमस्कार मोनाताई. बोला सर्वांनी सपोर्टिंग. धन्यवाद मोनाताई, लताताई, रेखाताई बोला. जय भीम, जय शिवराय, जय भीम, जय शिवराय. धन्यवाद. अण्णा दादा, आज हे पेज का ठेवलंय? पण आवडलं तर ठेवलं, थोडंसं वाटलं ठेवायला काहीतरी मेसेज. सगळ्यांच्या अनुभवचं माहीत नाही मला, पण माझा अनुभवचं मी ठेवलेला. मला हे आवडलं वाक्य म्हणून ठेवलंय. कमेंट खाता भूक लागली का तर जेवण खावा. जेवण तर नाही केलं नाही अजून, आता काय करायचं? जेवण करणार आहे अजून. रेखाताई नमस्कार. आता आलो घरी धावपळीतून, 4-4:30 वाजता लाईव्ह चालू केली. कोणती कमेंट सुटली तुमची? अनिल दादा नमस्कार. मोनाताई म्हणतायत. रेखाताई लवकर शिक. हे तर वाचलंय. मोनाताई नमस्कार. कोणी सांगितलं उपाशी राहायला? उपाशी राहायला कोणी नाही सांगितलं.
धन्यवाद सपोर्टिंग. काय टेन्शन आहे का? जेवण केलं नाही म्हणून? काही नाही रे कथा, काही असं काही नाही. टेन्शन विन्शन काही नाही. टायमावर जेवता येत नाही का? काय सांगितलं तुम्ही? जेवण नाही केलं का दादा? नाही, अजून जेवण नाही केलं, आता घरी आलं. सकाळी गडबडीत गेलो, जरा उशीर झाला. टिफिन नाही तर विसरलं, आता घरी आलो तर आता जेवण करेल. अच्छा. हो. बोला लताताई, रेखाताई, मोनाताई बोला. मला वेळ मिळाला की की कॉल करते नंतर, मग मी सांगते. ओके ओके, सांगा. लाईव्ह टाइम भेटला की कॉल करा. बापरे, नाव विसरलं की काय माझं? लाईव्ह ओनर बिनर काय लता ताई, काय लावलंय? काय झालं आहे दादा? काय नाही झालं. जस्ट मला हे वाक्य आवडलं म्हणून ठेवलंय, त्याचं काय झालंय? लता ताई बघा ना, लाईव्ह ओनर बोल. Live owner, okay okay, supporter, live supporter, धन्यवाद. माझी कॉपी का? हो. कुल कुल, हो कुलच आहे मी. <laughs> लाईव्ह सपोर्टर बघा काय करतायत, दात खातायत. <laughs> लता ताई, रेखा ताई म्हणून बघा नाराज झालेले आहेत, पुन्हा ते हसतायत. काय चाललंय काय आज? हं? मी का कॉफी घेऊ? चहा घ्या मग. लताताई बघा रागात नाराज झालेले आहेत. कोणाताई धन्यवाद सपोर्टिंगसाठी. बोला बोला, लाईव्ह सपोर्टर बोला. लाईव्ह ओनर मी काय म्हणते, बोला लाईव्ह सपोर्टर. हो my, आता काय झालं हो माय करायला?
हो मी जाते. बोला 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 रेखाताई, जाऊ नका. बोला बोला. का चालले तुम्ही? कसला राग आला तुम्हाला? लाईव्ह होणार मी काय बोलले? काय बोलले तुम्ही? मला काय बोलले ते समजलंच नाही. तेच बोलले ना लाईव्ह होणार, दुसरं काही नाही बोलले. गुरुताई कोण आहे गुरुताई? रेखाताई रडतायत. इथं माझी कॉपी करत आहेत. हो का? अच्छा. बोला बोला म्हणा ताई. म्हणून मी जाते. गुरुताईचा विजय असते म्हणतात लता ताई. हसतायत. लताताई म्हणून दात खातायत रेखाताई. बोला बोला मोनाताई बोला. लाईव्ह होणार गुरुताई कोण आहे सांगा. मला नाही माहिती कोण आहे. तुम्ही शोध लावलाय ते आता मला नाही माहिती. लताताई हसतायत. ते काय सांगणार, ते तर आमचे भाऊ आहेत हो ना. गुरुताई बोला. लताताई म्हणतायत. आता तुमच्यात तुमचं काय चाललंय मला माहिती नाही. नवीन काय एकमेकांना नावं ठेवलेत. नवीन नामकरण विधी केलेलं मला काय माहिती नाही. माझ्यापेक्षा जास्त करतात. कोण जास्त करत? रेखाताई. मोनाताई बोला.
तुम्ही. ओके. मला अभिमान आहे माझ्या गोरण्याचा. लाईव्ह ओनर, काहीतरी खायला घ्या. आहे आता जेवण आहे बनवलेलं. घेतो वाढून आता जेवण. तोपर्यंत तुम्ही बोला, कमेंट करा. चहा पण रेडी आहे. लाईव्ह ओनर उठा. जागीच आहे, माझा आवाज येत नाही का तुम्हाला? उठा राष्ट्रवीर हो चला, सज्ज व्हा उठा चला, सशस्त्र व्हा उठा चला. लाईव्ह ओनर जेवण घ्या. ओके बरं, आम्ही पण रेडी रेडी बनतो आता. म्हणजे जेवण करताय का? आम्ही फार रेडी बनवतो. गोल गोल. हा नेटवर्क प्रॉब्लेम आहे थोडा. नेटवर्कच प्रॉब्लेम असतो शुक्रवार, शनिवार, रविवार 3 दिवस. टावर जरा लांब आहे ना, त्याच्यामुळे 5Gचं नेट जास्त कनेक्ट नाही होत. अनिल दादा नमस्कार. नमस्कार अर्चना ताई. अर्चना ताई नमस्कार म्हणतात. लता ताई 4 नंबर लाईक डन. आणि लता ताई बाय म्हणतात. ओके ताई बाय. लता ताई खूप खूप धन्यवाद लाईव्हला भेट दिल्याबद्दल. रेखा ताई पण बाय करतायत. ओके नमस्कार ताई म्हणतायत अर्चना ताई. गोल गोल. आता करते का, येतो का आवाज आता? अर्चना ताई बोला, झालं का जेवण?